Shree Swami Samarth. Dr.Rackhee शनिवारी काय करायचं सांगण्यासाठी आली आहे. आज आहे शनिवार, म्हणजे शनिदेवाचा वार. परंतु त्यापूर्वी आपल्याला सूर्याला जल द्यायचं आहे. गणेशजींना दुर्वा, बेल, दुर्वा फुलं व्हायची. आज संकष्टी चतुर्थी आहे आणि ती पण शनिवारच्या दिवशी आलेली आहे, त्याच्यामुळे हा खूप मोठा दिवस आणि चांगला मानला जातोय. गणेशजींना नक्कीच तुम्ही आज राईचा तेलाचा दिवा अर्पण करा. त्याचप्रमाणे तुम्ही शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करा, काळे तीळ अर्पण करा, बेलाची पानं अर्पण करा, फुलं अर्पण करा. आज संकष्टी चतुर्थी शनिवारची हा एक महत्वाचा असा मानला जातो. याच्यासाठी आपण एक रेमेडी करणार आहोत, ती तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केली तर खूपच उत्तम. राईचं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ अर्पण करायचे आहे, ते 4-5 लवंग अर्पण करायच्या आणि त्या गणेशजींना दाखवून तुम्ही शनी देवाला किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये ठेवून यायचे. जर तुमच्या आसपास कधी कुठे मंदिर नसेल मारुतीचं किंवा शनिदेवाचं, तर तुम्ही घरामध्ये तुमच्याकडे जर मारुतीचा फोटो किंवा हे असेल, मूर्ती किंवा फोटो असेल तिथे ठेवा. नसेल तर तुम्ही दक्षिणेला ते तेल ठेवा. परंतु जमलंच तर तुम्ही मारुतीच्या देवळामध्ये नक्की जा आणि ते राईचं तेल त्याच्यामध्ये काळी उडीद घालून अर्पण करा. शनी मंदिर असेल तर शनी शनियाचा 108 वेळा जप करा आणि काळे तीळ आणि राईचं तेल तुम्ही त्यांना अर्पण करा. आणि एका वाटीमध्ये नुसतं तेल घ्या, त्याच्यात आपलं स्वतःला बघा आणि ती वाटीचं तेल तिथे ठेवून या वाटी. तर त्यासाठी तुम्ही एखादी पंती किंवा मातीची पंती वगैरे घेतली तरी चालेल. त्याच्याने तुम्ही छायादान करता असं बोललं जातं आणि आजच्या दिवशी तुम्ही असे छायादान करणं खूप चांगलं असतं. तर आजचा हा रेमेडी आहे. तुम्ही छायादान करायची आहे, वाटीमध्ये तेल घ्यायचंय, त्याच्या स्वतःला बघायचं आणि ते तुम्ही शनी मंदिरात किंवा हनुमंताच्या मंदिरात ठेवायचंय. अशा. आणि दुसरं आहे, तुम्ही राईचं तेल आणि उडीद घालून तुम्ही अर्पण करायचं आहे शनिदेवाला सुद्धा आणि हनुमंताला सुद्धा. दारामध्ये तुम्ही राईच्या तेलाचा दिवा लावा, दक्षिणेला दिवा लावा, पितृंना नमस्कार करा. अशा प्रकारे आजचा दिवस करा. जर तुम्हाला दानामध्ये खूप काही द्यायचं तर आज विशेष दान म्हटलं ना, तुम्ही ब्लँकेट, कंबल, चादर असं काहीतरी द्या, कारण आजच्या दिवसामध्ये काळा वस्त्र दान करणं खूप महत्वाचं आणि खूप चांगलं मानलं जातंय. तर तुम्ही न विसरता ह्या गोष्टी करा. दानामध्ये ब्लँकेट, चादर, कंबल असं काहीतरी द्या. थंडीचे दिवस आणि नाहीतरी काहीतरी वस्त्र द्या. असं करून तुम्ही दानामध्ये द्या आणि आजचा दिवस साजरा करा. श्री स्वामी समर्थ. कुत्र्यांना बिस्किट द्यायला विसरू नका. ते आपले काल भैरव आहेत, त्याच्यामुळे खूप आपल्याला त्याचे हे करायचं. शंकराच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण केलं तरी छान. श्री स्वामी समर्थ.